या माझ्या दलित बांधवानो, रंजल्यानो आणि गांजल्यानो, देईन तुम्हाला करून मी खुले, काळाराम मंदिर चवदारचे तळे, काळाराम मंदिर चवदारचे तळे. या माझ्या दलित बांधवानो, रंजल्यानो आणि गांजल्यानो, देईन तुम्हाला करून मी खुले, काळाराम मंदिर चवदारचे तळे, काळाराम मंदिर चवदारचे तळे. वर्षानुवर्षे हिनले तुम्ही या दुर्लोटिले ज्या समाजा, वर्षानुवर्षे हिनले तुम्ही ज्या दुर्लोटिले ज्या समाजा. धुरा खांद्यावरती मी वाईन तयाची, लावून पणा प्राण माझा. विजयाच्या उभारून पताका, अहो मुक्या नाही फोडीन वाचा. चालवाया लावीन लुळे पांगळे, काळाराम मंदिर चवदारचे तळे, काळाराम मंदिर चवदारचे तळे. शिका संघटित व्हा जशा तीच सेवा, हा नाया टोल्यास टोला. शिका संघटित व्हा जशा तीच सेवा, हा नाया टोल्यास टोला. भिणार नाही मग समविल आता विषमतेच्या धगधगत्या ज्वाला. जागवून आपुल्या समाजा, तोडून जीर्ण रिवाजा. रूढी बंधनातून करीन मोकळे, काळाराम मंदिर चवदारचे तळे, काळाराम मंदिर चवदारचे तळे. या माझ्या दलित बांधवानो, रंजल्यानो आणि गांजल्यानो, देईन तुम्हाला करून मी खुले, काळाराम मंदिर चवदारचे तळे, काळाराम मंदिर चवदारचे तळे. माणूस असून.
तुम्हा माणसांना माणुसकीची जाण नाही. माणूस असून तुम्हा माणसांना माणुसकीची जाण नाही. मिंधेपणा सोड, चल उठ गोवर्धन, जगण्यात या शान नाही. मुक्त बंधनातून व्हावया, संग्राम या पुढे लढावया. तोडून तनातन रूढीचे कडे, काळा राम मंदिर चवदारचे तळे, काळा राम मंदिर चवदारचे तळे. या माझ्या दलित बांधवानो अन रंजल्यानो आणि गांजल्यानो, देईन तुम्हाला करून मी खुले, काळा राम मंदिर चवदारचे तळे, काळा राम मंदिर चवदारचे तळे, काळा राम मंदिर चवदारचे तळे, काळा राम मंदिर चवदारचे तळे.